नमस्कार जी सेवक मित्रांनो, आज आपण पाहतो की बरेच सेवक लवकर त्याग घेत नाही. यामागचा कारण काय? सात आठ वर्ष, दहा बारा वर्ष झाले तरी सेवक साध्या कार्यातच आहे आणि बऱ्याच सेवकांना वाटते की साध्या कार्यातच भगवंत साथ देते, साध्या कार्यातच राहिल्याने हलकाई राहते, म्हणून सेवकाने जास्त दिवस साध्या कार्यातच राहणे चांगली गोष्ट आहे अशी धारणा बऱ्याच सेवकांची बनली आहे. सेवक मित्रांनो, लोकांना चांगले वागण्यापेक्षा, चांगले कर्म करण्यापेक्षा पूजापाठ करणे जास्त सोपा वाटते आणि म्हणूनच ज्या संतांनी, ज्या महापुरुषांनी आम्हाला चांगले कर्म करायला सांगितले, चांगले वागायला सांगितले, आम्ही ते न करता त्यांना देव मानून पूजू लागलो, पण त्यांनी सांगितल्याप्रमाणे कधी वागलो नाही. आणि तोच प्रकार आपल्या मार्गातही दिसून येत आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्याला मानव धर्मानुसार आचरण करायला सांगितले, तत्वशब्द नियमानुसार वागायला सांगितले, पण आम्ही ते न करता त्यांची फोटोवाली किचन, ताईत, गळ्यात फोटो, गाडीत फोटो, दुकानात फोटो लावून त्या फोटोची पूजा करू लागलो. दर शनिवारी आईबाबाच्या फोटोला हार घालू लागलो. बाबा आपल्या मार्गदर्शनात म्हणतात की मी व्यक्तिगत हार घालतच नाही. बाबांनी काय सांगितला, या मार्गाचे नियम काय, याकडे ते लक्ष देत नाही. सेवक मित्रांनो, जसे अनेकात असताना पूजा पाटेला, कर्मकांडाला महत्त्व देत होतो आणि समजत होतो की उपास केल्याने, ही पूजा केल्याने, तो हवन केल्याने, याला कोंबडा दिल्याने, त्याला बकरा दिल्याने भगवंत मला साथ देईल, त्याच पद्धतीने या मार्गातही करण्याचे प्रयत्न करतो आणि तत्वशब्द नियमांना महत्त्व देण्याऐवजी माझे कर्म, माझे विचार कसे सुधारले पाहिजे याकडे लक्ष देण्याऐवजी दर शनिवारी उपास करण्याला, डोक्याला रक्षा लावण्याला आणि यासारख्या बऱ्याच गोष्टीला महत्त्व देणे सुरू केलं आहे. आणि असेच विचार घेऊन साध्या कार्यातील सेवक समजतात की आम्ही रोज पहाटे उठतो, विनंती करतो म्हणून भगवंत खुश होते आणि आम्हाला साथ देते. आणि त्यागी सेवक लवकर उठत नाही, दहा बारा वाजेपर्यंत आंघोळ करत नाही, लगातार कार्य करत नाही म्हणून भगवंत त्यांना बरोबर साथ देत नाही, कदाचित असे विचार त्यांचे असावे. म्हणून कोणतेही कारण नसताना वर्षानुवर्ष साध्या कार्यातच राहत असावे. तर ही धारणा चुकीची आहे. आपला हा मार्ग कर्मप्रधान आहे. सेवकांनी आपल्या कर्मांना महत्त्व दिला पाहिजे, मानव धर्मानुसार आचरण केले पाहिजे, तत्वशब्द नियमाप्रमाणे वागले पाहिजे. विचार करा, आपण समजतो की मौद्याला पेढे वाटल्याने, नवस केल्याने, उपास केल्याने, महिन्याच्या महिन्याला हवन केल्याने भगवंत खुश होत असेल, कारण आम्ही अनेकात असताना ह्याच गोष्टी करत होतो, पूजा पाटेतच भगवंत पाहत होतो. पण बाबांनी ह्या गोष्टी मागितल्या का? नाही. धोप या गावी बाबा म्हणतात की बाबा हर सेवक से सत्य मर्यादा प्रेम की भीख मागते हैं. बाबा नहीं रो रहे, भगवान रो रहे हैं, आप भगवान को भीख दो. सत्यमर्यादा प्रेम ही वस्तू नाही जे आपल्याला बाबाला द्यायची आहे. बाबांनी आपल्याला सत्यमर्यादा प्रेमाने वागायला सांगितले आहे आणि ज्यांचे सत्यमर्यादा प्रेमाचे आचरण असते ते सेवक भगवंताला नेहमी प्रिय असतात. बाबांनी कर्माला महत्त्व दिला, आचरणाला महत्त्व दिला आणि जुने विचार, जुने कर्म बदलून या मानवधर्मानुसार, तत्वशब्द नियमानुसार आपले विचार, वाणी आणि कर्म बनवायला सांगितले.
सेवक मित्रांनो, या मार्गातील बरेच सेवक विनंती प्रार्थनेला एक पूजा एक आरती असे समजत असतील, जी रोज सकाळ संध्याकाळ करावी लागते. जसे अनेकात असताना ज्या कोण्या देवाची आरती करत होतो त्या आरतीत त्या देवाची स्तुती करत होतो आणि स्तुती केल्याने देव खुश होते असे समजत होतो. पण महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्याला स्तुती करण्याकरिता विनंती प्रार्थना नाही दिली, तर विनंतीत दिलेल्या वचनाचे आणि प्रार्थनेत दिलेल्या चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियमाचे आचरण करायला सांगितले. म्हणून हा मार्ग आचरणाचा आहे. आपला विषय होता जास्त दिवस साध्या कार्यात राहणे चुकीची धारणा आहे. बाबांच्या हयातीत बाबा कोण्या सेवकाला सुरुवातीलाच त्याग देत होते, कोणाला सात किंवा अकरा किंवा एकवीस दिवसाच्या कार्यानंतर त्याग देत होते, कारण बाबांनी त्यागाला महत्त्व दिला. आणि आता नियमसुद्धा आहे की परिवारातील संपूर्ण दुःख दूर झाल्यानंतर त्यागाचे कार्य करावा. त्यागी सेवकाला विशेष अधिकार असतात. आता तो स्वतःचे दुःख दूर करून इतर दुःखी मानवाचे सुद्धा दुःख दूर करू शकतो, कोणत्याही भगवत कार्यात सहकार्य करू शकतो आणि यासारख्या बऱ्याच गोष्टी. विचार करा, कच्चीतला सेवक आणि पक्कीतला सेवक का बरं म्हणतात? या विषयावर कोण्या एका व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करू. पण सेवकाने कच्चीतून पक्कीकडे जाणे आवश्यक आहे. सेवकाने पक्का होणे आवश्यक आहे. सेवकांनी जास्त दिवस साध्या कार्यात राहण्याची ही चुकीची धारणा मनातून काढून टाकावी. एवढेच बोलतो. सर्वांना माझा नमस्कार.